नमस्कार. 40 वर्षानंतर एका गुन्ह्यामध्ये एका आरोपीला सजा झाली आहे. तब्बल 40 वर्ष. त्यातले 37 वर्ष कशासाठी गेले, तर त्या 37 वर्षामध्ये असा निकाल लागला की त्या आरोपीवर कोणते आरोप निश्चित करायचे याच्यासाठी 37 वर्ष गेले, 2021पर्यंत. दुर्दैवानं दिल्लीला भारताच्या तत्कालीन पंतप्रधान इंदिराजी यांची हत्या झाली. हत्या करणारे लोक शीख समुदायातले होते. दिल्लीमध्ये प्रचंड दंगल, जाळपोळ आणि या दंगलीमध्ये जवळपास 3000पर्यंत शिखांचं हत्याकांड झालं अशी माहिती त्या काळामध्ये जाहीर करण्यात आली, ऐकण्यात आली. आणि याच्यामध्ये नेतृत्व करणारे होते माजी खासदार, म्हणजे त्या काळात खासदार असतील सज्जन कुमार नावाचे काँग्रेसचे मोठे नेते. त्यांना इंदिराजीची हत्या झाल्याचं इतकं दुःख झालं की त्याचा बदला म्हणून त्यांनी दिल्लीमध्ये प्रचंड मोठी दंगल घडवली. आणि सरस्वती विहार नावाच्या दिल्लीतल्या एका भागामध्ये जसवंत सिंग आणि त्यांचा मुलगा तरुणदीप याची हत्या करण्यात आली. अर्थात एका ठिकाणीच अशी हत्या झाली असं नाही, तर त्या ठिकाणी आणि पूर्ण दिल्लीमध्ये इंदिराजीच्या हत्येचा बदला म्हणून शिखाच्या जेवढे संपत्ती, दुकान, हॉटेल, मालमत्ता जिथं दिसेल तिथं जाळपोळ करण्यात आली, लुटालूट करण्यात आली, प्रचंड नासधूस करण्यात आली, मोडतोड करण्यात आली. या सगळ्या जमावाचं नेतृत्व हे माजी खासदार सज्जन कुमार करत होते हे सिद्ध झाले.
और इस वक्त एक बड़ी खबर मिल रही है, सिख दंगों के मामले में सज्जन कुमार दोषी करार दिए गए हैं. इस वक्त की बड़ी खबर मिल रही है.
2021ला हे सिद्ध झाले की हे आरोप सकृतदर्शनी त्यांच्यावर लावायला हरकत नाही. 37 वर्ष आरोप लावायचे कोणते यासाठी वेळ गेलाय. आणि विशेष न्यायमूर्ती कावेरी बावेजा यांच्या न्यायालयामध्ये हा खटला म्हणजे आता चालू झाला आणि ते आता 18 फेब्रुवारीला निकाल देणार आहे. म्हणजे आता आपण 18 फेब्रुवारीला 40 वर्ष झालेत, 1984ची दंगल आहे, आता आपण 2024मध्ये आहे, तर पूर्ण 40 वर्षामध्ये या दंगलीमधला एक आरोपी त्याच्यावर सजा देणार आहेत. आता फाशीची सजा मिळेल, जन्मठेप मिळेल. आणि मग 18 फेब्रुवारीला आपण भारतामध्ये गुन्हेगारीचं त्यांच्यावर कसं खटला चालतो, आम्ही न्याय कसा देतो, संविधान आम्ही कसं राबवतो, याचं एक उत्तम उदाहरण आहे. न्यायालयात तारखा मिळतात, न्यायालयामध्ये न्याय लागत नाही. तर आता या कावेरी बावेजा ज्या न्यायमूर्ती आहेत त्यांनी 18 फेब्रुवारी तारीख दिली आहे शिक्षा सुनावण्यासाठी. पण आता या विशेष न्यायालयानं सजा दिल्यानंतर लगेच होणार आहे का सजा? मुळीच नाही. मग ते हायकोर्टात जातील, सुप्रीम कोर्टात जातील, मग तिथं कपिल सिब्बलसारखे, अभिषेक मनु सिंघवीसारखे, प्रशांत भूषणसारखे, लाखो करोडो रुपये घेऊन हरीश साळवेसारखे जे कोणी सिनियर वकील, म्हणजे नाव हे याच्यासाठी घेतले की यांची नावं रोज पेपरला येतात, तर असे वकील देणार. मग तिथं कायद्याचा खीस, मग काहीतरी त्रुटी, काहीतरी निदर्शनास येणार. आता सज्जन कुमारांना कधी जर आपण दूरदर्शनवर बघायचा योग आला किंवा कुठं नेटवर वगैरे, तर माझ्या माहितीप्रमाणे 84ला ते नेतृत्व करत होते दंगलीचं, तर त्यांचं वय आता 70-80च्या घरात असणार आहे, त्यांना सजा होत नाही. हे असंच चालणार, उच्च न्यायालयात जाणार, सुप्रीम कोर्टात जाणार. मग लोकांना काय आवडतं तर आपण स्वतःच बदला घेऊ. जो ग्रस्त आहे त्याच्या बायकोनी ही केस दाखल केली होती की माझ्या नवऱ्याला आणि माझ्या मुलाला जसवंत सिंग आणि मुलगा तरुणदीप यांची हत्या झाली म्हणून त्या महिलेने सांगितले. ती महिला आता जिवंत असेल का नाही माहीत नाही, पण 40 वर्षापूर्वी खटला दाखल केला आहे. तर हे अनैसर्गिक वाटतंय. म्हणजे न्यायालयाला नाव ठेवायचं का, सिस्टीमला न्याय ठेवायचा का, वकिलांना न्याय ठेवायचा का? पण त्या जसवंत सिंग आणि तरुणदीप यांची, जसवंत सिंगाची पत्नी आणि तरुणदीपाची आई, तर काय वाटलं असेल याची कल्पना न केलेली बरी. आता याच्यामध्ये मग लोकांना असं वाटतं की आपण सरळ आपणच बदला घेऊ, आपण हिशोब करू. कोर्ट कचेरीत जाण्यापेक्षा आणि तिथं जाऊन तारखा घेण्यापेक्षा थेट गुन्हेगाराचं एन्काउंटर करण्याकडे लोकांचा भर आहे. म्हणजे आता लोकच मागणी करायले ह्या आरोपीचं एन्काउंटर करा, न्यायालयात जाण्याचा विषयच नको. आणि मग बऱ्याचदा महाराष्ट्रात तर आत्ता परवा 2 एन्काउंटर केले, ते बदलापूरवाल्या एन्काउंटरमध्ये गेला आणि मग जिथं संधी मिळेल तिथे एन्काउंटर करून टाकण्यामध्ये लोक मागणी करायले की एन्काउंटर करा. म्हणजे आता कोर्टात जाऊन सजा वगैरे घेण्याचं इच्छाच नाही. मागे एक सुप्रीम कोर्टाचे न्यायमूर्ती लातूरला एका कार्यक्रमाला आल्यानंतर ते असं म्हणाले की पूर्वी लोक कोर्टाला भ्यायचे आणि म्हणायचे की तू जर मला त्रास दिलास तर कोर्टात जाईल. आज लोक पहिल्यांदा कब्जे करतात, कुणालाही मारतात, काहीही करतात, कुठल्या कोर्टात जायचं तिथं जा म्हणतात. मग ही कोर्टाची भीती कमी झाली आहे का? एकीकडं संविधानाचा जागर, कायद्याचं राज्य म्हणणारे आपण, 40 वर्ष झाले तरी अजून त्या शीख दंगलीच्या आरोपीला सजा होत नाही.
Delay justice, deny justice म्हणतो आपण, डिले justice, डिनाय justice. उशिरा न्याय देणं म्हणजे न्याय नाकारणं आहे. या सगळ्या गोष्टीचा राज्यकर्त्यांनी विचार करावा. सुप्रीम कोर्टाने सुद्धा या सगळ्या गोष्टीचा विचार करून काही डायरेक्शन देता आले तर द्यावेत आणि ह्या खऱ्याच सिस्टीममध्ये काही बदल करता आला तर करणं गरजेचं आहे. हे फार दिवस चालणारं नाही आहे. या देशामध्ये एका हत्याकांडाचा 40 वर्ष झाले तरी निकाल लागत नाही आणि आत्ता विशेष न्यायालयाचा निकाल लागणार आहे 18 फेब्रुवारीला, तर लगेच त्याचं चॅलेंज होणार उच्च न्यायालयात आणि मग उच्च न्यायालयात किती दिवस चालणार, तिथं दावे प्रतिदावे होत राहणार, मग सुप्रीम कोर्टात चालणार, म्हणजे न्याय नाहीच आहे. मग अजून एक 10 वर्ष जर गेले तर बिचारा सज्जन कुमार नैसर्गिक शेवटी सज्जन कुमारला मारून टाकणं किंवा त्यांना फाशी देणं हा कुणाचा उद्देश नाही आहे. गुन्हेगाराला सजा होते या देशामध्ये हे सिद्ध झालं पाहिजे. मी डॉक्टर जगन्नाथ पाटील. या व्हिडिओला तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला तर जास्तीत जास्त सुप्रीम कोर्टापर्यंत जाण्यासाठी, न्यायालयातल्या सगळ्या उच्च न्यायालयातल्या लोकांच्यापर्यंत जाण्यासाठी मला मदत करा. हा व्हिडिओ या त्रुटीबद्दल आहे, समाजातल्या या सिस्टीमच्या मध्ये असणाऱ्या त्रुटीबद्दलचा व्हिडिओ आहे. हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, या व्हिडिओला लाईक करा आणि आपलं मन यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.